Hi, good evening friends. पिल्लूच्या पप्पांना वर्क फ्रॉम होम आहे पाऊस असल्यामुळे mumbai मध्ये. पिल्लू काय काम करू देतच नाही. कोणाकोणाच्या घरी असं चालू आहे? आम्हाला फक्त लॅपटॉप पाहिजे. त्याला दुसरा लॅपटॉप दिला तरी तो ऐकत नाही. mumbai मध्ये काय सगळीकडेच पाऊस चालू आहे. गावाकडे तसंच आहे. नदीला पाणी, ओढ्यांना पाणी, रस्ते क्लोज, सगळीकडेच ट्रॅव्हलिंगवर प्रॉब्लेम झालेला आहे. ये तू इकडे येत नाहीस? ये ये इथं ये. हे बघ आमचे पिल्लू रडून रडून तोंड कसला केलं बघ. हाय कर हाय. हाय. सर्वजण झोपले की काय पावसामुळे? ग सांड. Hi friends, welcome to my channel. Please comment करा, सबस्क्राईब करा. कुठून आहात तुम्ही? तुमच्याकडे पाऊस आहे का? हाय सिंग, कैसे हो? काय?
हाय, नमस्कार सर्वांना. कुठून आहात तुम्ही? पाऊस आहे का तुमच्याकडे? कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला. mumbai से हूँ. कैसी हो भाभी? हाँ, मैं ठीक हूँ. हाय काशीनाथ. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्ही कुठून आहात? तुमच्याकडे पाऊस आहे का? Thank you. Thank you Singh. Comment करा, लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलला. mumbai में किधर से हो बाबा? कल्याण. आपके इधर barish है क्या? हाँ बघ, ये इथे इथे ये. ये देखो, पापा को काम ही नहीं करने देता. barish की वजह से घर से काम है तो ये काम ही करने नहीं दे रहा है पापा को. उसको लैपटॉप दिया फिर भी नहीं रुक रहा है, रोता ही जा रहा है. राजस्थान से, अच्छा. आपके इधर barish है क्या? हाय फ्रेंड्स, लाइक करो, शेयर, सब्सक्राइब करो. कहाँ से आप लोग? आपके इधर barish है क्या? थोड़ा हुआ है इधर तो, दो चार दिन से barish रुकने का नाम ही नहीं ले रही है. mumbai कल्याण. तुम्ही कुठून आहात काशीनाथ दरेकर?
पुणे तिकडे पण पाणी भरलंय ना, तिकडे पण पाऊस खूप आहे. हाय, welcome friends. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजून जाईल तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघता ते. हाय प्रतीक. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. तुम्ही कुठून आहात? तुमच्याकडे पाऊस आहे का? मी नाही काही काम करत, मी घरीच असते. पण तुमचं नाव, माझं नाव प्रतीक नाही प्रवीण आहे, पण प्रतीक माटे दिसत आहे तिथं तुमच्या कमेंटला. कोणी कोणी महाराष्ट्रातून आहे? कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मी छोट्या छोट्या रील्स किंवा शॉर्ट्स बनवलेले आहेत. कधी लाईव्ह घेते, कधी व्हिडिओ शेअर करते. यज्ञेश बघा आमचा काम करू देत नाहीये पप्पांना. हा बघा, त्याला लॅपटॉपच उचलून पाहिजे, बसून काही करत नाही.
तो त्याच्या पप्पांना काही करू देत नाही. त्याला लॅपटॉप दिलाय दुसरा, तरी पण तो गप्प नाही बसत आहे. त्याला पप्पांच्याच लॅपटॉपवरती काम करायचंय. सगळे कसे आहेत? कोणी नवीन चॅनलला व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करा. हो, मी पुण्याला सारखंच येत असते. माझी मावशी आहे तिकडे. सा हाय सैफाली, कसे आहेत? नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला, कमेंट करून सांगा. कोणी कोणी सबस्क्राईब केलेलं आहे प्लीज कमेंट करून सांगा. ठीक है, चलो फिर कल मिलते हैं, बाय बाय.